केरळच्या wayanad येथे मंगळवारी म्हणजेच तीस जुलैच्या रात्री झालेल्या भूस्खलनामुळे या ठिकाणी अत्यंत भयंकर अशी परिस्थिती निर्माण झाली होती. जवळजवळ पन्नासहून अधिक घरं अर्थात चार गावं पूर्णपणे यात उद्ध्वस्त झाली असून आतापर्यंत दोनशे एकोणनव्वद लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. या भूस्खलनाने संपूर्ण देश हादरला. मात्र अशा परिस्थितीत वायनाडचे माजी खासदार राहुल गांधी मात्र वायनाडवासियांच्या भावना, त्यांचे दुःख जाणून घेण्यात कुठेतरी कमी पडल्याचं स्पष्टपणे दिसतंय. ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा ते आक्रोश करतात, त्यांच्या विरुद्ध वाटेल तसं बडबडतात, इतकंच नव्हे तर गांधी हत्येचा खोटा आरोपही वारंवार करतात, त्या संघाचे स्वयंसेवक आपदग्रस्तांच्या मदतीसाठी दुसऱ्याच दिवसापासून मैदानात उतरले आहेत. राहुल गांधींनी मात्र एक ट्विट करत पावसाचं कारण देत वायनाडला जाऊ शकत नसल्याचं त्यांनी सांगितलं. केवळ वोट बँकेसाठी राहुल गांधींना वायनाडवासी महत्त्वाचे होते का? इथे होणाऱ्या विध्वंसाचा इशारा मोदी सरकारने आधीच देऊनही प्रशासनाने योग्य ती पावले का उचलली नाहीत? संघ स्वयंसेवकांकडून कशा प्रकारे या ठिकाणी मदत कार्य होत आहे, या सर्व गोष्टींबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मोळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. वायनाडच्या विध्वंसाबाबत केंद्राने सात दिवस आधीच म्हणजेच तेवीस जुलै रोजीच Keral सरकारला इशारा दिला होता. यानंतर चोवीस आणि पंचवीस जुलै रोजी नोटिसाही पाठवल्या होत्या. प्रत्येक वेळी राज्यात मुसळधार पाऊस आणि भूस्खलनाचा अंदाज वर्तवण्यात आला होता. मात्र तरीही Keral सरकारकडून योग्य ती काळजी घेण्यात आली नाही. wayanad हे तेच ठिकाण आहे जिथून राहुल गांधी गेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार म्हणून निवडून आले होते. एवढा मोठा अपघात तिथल्या गावकऱ्यांना झाला, पण राहुल गांधी दोन दिवस उलटले तरी वायनाडला पोहोचले नव्हते. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं की प्रियांका आणि मी भूस्खलनामुळे प्रभावित झालेल्या लोकांना भेटण्यासाठी आणि परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी वायनाडला येणार होतो. मात्र सततचा पाऊस आणि खराब हवामानामुळे आम्हाला उतरता येणार नसल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. मी वायनाडच्या लोकांना आश्वासन देऊ इच्छितो की आम्ही शक्य तितक्या लवकर येऊ आणि परिस्थितीचे गांभीर्याने निरीक्षण करू. आम्ही वायनाडच्या लोकांसोबतच आहोत. कुठलीही आपत्ती आली की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक मदतीसाठी कायम अग्रेसर असतात. याची प्रचिती वायनाडच्या दुर्घटनेत पुन्हा एकदा दिसून आली. आर्मी आणि एन डी आर एफच्या टीमसोबत संघ स्वयंसेवक आणि सेवा भारतीचे कार्यकर्तेही मदत कार्यात गुंतले होते. पीडितांना मदत व्हावी म्हणून ते अन्न शिबिरे उभारत होते. याशिवाय मृतांच्या अंत्यसंस्काराची व्यवस्था करणे, जखमींना रुग्णालयात नेणे, त्यांची काळजी घेणे, प्रत्येकाला योग्य वेळी वैद्यकीय सेवा मिळेल याची काळजी घेणे, रस्त्यांवरील तुटलेली झाडे हटवणे अशा विविध स्वरूपाची कामं ते सर्व स्वयंसेवक मिळून करत आहेत. बुधवारी सकाळी ठीक आठ वाजल्यापासून हे सर्वजण मदत कार्यात सहभागी झाले. वायनाडमध्ये अनेक ठिकाणी मदत शिबिरे उभारण्यात आली आहेत. त्यासोबतच विश्व हिंदू परिषदेतर्फे शेकडो लोकांसाठी अन्न तयार करून ते घटनास्थळी नेण्याची व्यवस्था करण्यात आली. वायनाडमधील सेवा भारतीच्या चिताग्नी युनिटकडून यावेळी मृतांवर अंत्यसंस्कार करण्यात येत होते.
Keral मधील आर्थिकदृष्ट्या वंचित लोकांसाठी, ज्यांना पारंपरिक पद्धतीने अंत्यसंस्कार करणे खूप कठीण आहे, असे बरेच लोक आहेत की त्यांच्या आवारात अंत्यसंस्कारासाठी पारंपरिक चिता तयार करणे जवळजवळ अशक्य आहे. त्यांच्याकरिता सेवा भारतीची चिताग्नी युनिट कार्यरत होती. सेवा भारतीची अंत्यसंस्कार प्रणाली ही ख्रिश्चन समुदायाद्वारे सुद्धा वापरली गेली आहे, जिथे कधीकधी चर्चमध्ये धार्मिक विधीनुसार मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यासाठी जागा अपुरी असते. मोबाईल स्मशान युनिट हे पूर्णपणे एल पी जीवर चालणारे आहे, ज्यात सुमारे दोन तासात अंत्यसंस्कार हे पूर्ण केले जाऊ शकतात. या प्रकल्पाला जनतेने प्रचंड मान्यता दिली आहे. दोन दिवसांच्या विलंबानंतर खासदार राहुल गांधी आणि त्यांची बहीण प्रियांका गांधी वाड्रा यांनी गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी दुपारी भूस्खलनग्रस्त भाग आणि meppadi येथील रुग्णालय व आरोग्य केंद्राला फोटोग्राफरची टोळी सोबत घेऊन भेट दिली. तेव्हाची राहुल गांधींची प्रतिक्रिया ही ऐकण्यास्पद होती.
I feel how I felt when my father died. That I've seen so many people. Uh, I remember what I felt when my father died. And here people have not just lost a father, they've lost the whole family, entire family, brother, sister, mother, father. So I know what I felt, and this is much worse than that.
Rahul गांधींचा संघाबद्दलचा आक्रोश आणि wayanad भूस्खलनानंतरची त्यांची भूमिका याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.